काय नाव आपलं, काय सांगा?
मी सरिता संतोष सुरवसे, वॉर्ड क्रमांक पाच मधून उभा आहे. याच्या अगोदर मी प्रथम महिला नगराध्यक्ष होते आणि त्या काळातही मी चांगला विकास केलेला आहे. सर्व कामे चांगली केलेली आहेत, तिथून पुढेही करीन.
पुन्हा एकदा तुम्हाला जनतेनं आणखीन एकदा निवडून द्यावं असं तुम्हाला वाटतंय?
देणारच.
काय पाठीमागचे जे विकास कामं केले त्याबद्दल काय सांगाल त्या कामाबद्दल?
विकास काम सगळ्यांना मी लाभ देते. सगळ्या सणा, रमजान सणाचा किंवा शालेय शिक्षणाचं साहित्य, सर्व असे कार्यक्रम मी घेते आणि सगळं लाभार्थ्यांना सहकार्य करते.
शासनाच्या अनेक स्कीम आहेत, महिला त्यापासून वंचित आहेत, त्या अशा कुठल्या स्कीम आहेत ज्या तुम्ही महिलांना देऊ शकता किंवा लहान मुलांचे किंवा आपल्या गटाला आणखीन काय विकास असेल?
मी माझ्या परीने जेवढा माझ्याकडनं होईल शक्य तेवढं सगळं करत असते, मी करते. जेवढा शासनाच्या स्कीम असतील तेवढं मंजूर करते.
नगरपालिकेचा प्रचार चालू आहे, काय सांगाल?
माय मोबाईल मल्टीब्रँड शोरूममध्ये आजच मोबाईल खरेदी करा. Samsung, Oppo, OnePlus, iPhone, Realme, Vivo, Motorola इत्यादी मल्टीब्रँड मोबाईल उपलब्ध. आमचा पत्ता: my mobile multibrand showroom, proprietor Shri Nandkumar Gawali, Kurul road, M S C B समोर, मोहोळ. संपर्कासाठी मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस अठ्ठावन्न सत्याहत्तर नव्याण्णव.
अगोदर पण हे माझे नगराध्यक्ष आहेत, त्या माझ्या नगरसेवक आहेत. आपल्याकडे होतं पाच वर्ष. आता विकास केलेले आहेत, हे आपलेच रस्ते केलेले आहेत, पलीकडे नळाचं म्हणा, सगळे कामं झालेले आहेत.
आपला वॉर्ड कुठला आहे?
आता वार्ड क्रमांक पाच आहे हा.
त्यामध्ये आपण काय काय विकास कामं केली?
विकास कामं रस्ते केलेले आहेत, पाईपलाईन दिलेले आहे, पाणी दिलेलं आहे, ड्रेनेज लाईन दिलेलं आहे, I M S दिवे बसवले आहेत, बोर पाडलेले आहेत. असं कामासारखं काय ठेवलं नाही. आता इथून अजेंडा आहे, आता चालूला वायफाय द्यायचे फ्रीमध्ये इथं. अं, रेनगरचे एक स्कीम पण घ्यायची आहे आणि घरोघरी एक गॅस टाकीचं आम्ही चालू केलेलं आहे फ्रीमध्ये पाच वर्ष आता चालू आहे सध्या. पण अजून वायफाय पण कंटिन्यू फ्रीमध्ये राहणार आहे.
फिल्टर पाणी.
फिल्टर पाण्याचं पण चालू आहे, आता हे झाल्यानंतर चालूच करायचं आहे जेवढं.
केंद्रात आणि राज्यात सुद्धा भाजपची सत्ता आहे, त्यामुळे तुम्हाला असं वाटतं की मोहोळ नगरपालिकेत आपल्या ताब्यात येईल?
शंभर टक्के येणार, शंभर टक्के येणार. आणि मोहोळची जनता सुटणे आणि निवडून देणार नगराध्यक्ष आणि जेवढी बोर्ड आहे वीसची, वीसच्या वीस जण आणि प्लस नगराध्यक्ष एकवीस, शंभर टक्के मोहोळ जनता निवडून देणार आहे.
विरोधकांची बी टीका टिप्पणी चालू आहे, त्यांनी म्हणतात आम्ही विकास केला.
किंवा यांनी केलाच नाही अशा पद्धतीचे वंदना केले.
हे मेन रोड बघा ना काय केले त्यांनी. मेन रोड बघा, शिलंगपानचा रोड बघा, त्यांच्या वार्डात जाऊन बघा, पोलीस लाईनचा रोड बघा काय केले त्यांनी. असं जायचं म्हणलं की आता प्रचार जायचं म्हणजे आम्हाला हे लावून जायला लागते तोंडाला, अशी कंडिशन आहे आता चालूला. माझ्या नगरात केलेलं आहे ते रस्ते प्रथम. हा, मग काय विकासाचं काय त्यांच्याकडे होणार नाही आणि ते काय करणार पण नाहीत.
तुम्हाला काय वाटतं, आणखी काय सांगावं?
काय लोकांची जे असं बा- मागणी आहे तसं आम्ही पूर्ण करायला लागलो. जनतेतनं आता काय सांगतील ते आम्ही करणारच आहे.
आपल्या तालुक्यातल्या जनतेला किंवा जे आपल्या गटामधल्या जनता त्यांना तुम्ही काय आव्हान द्याल किंवा काय सांगाल?
व- वरी मुद्दे आहेत, अं, महाराष्ट्रात आपले देव देवाभाऊ आहेत, तर इथं पण बीजेपी सत्ता आली पाहिजे. मुळाचं चांगलं डेव्हलपमेंट त्यांच्याकडे होणार आहे. मालक आहेत, आता मालका मालक गेल्यामुळे सगळं झालेलं आहे प्रवेशाचं हे ते. आणि बीजेपीला पण इथे चांगले दिवस आले आहेत मोहोळ शहरात, तालुक्यात राजन मालकामुळे.
राजन पाटीलांनी सुद्धा आपले जे नगरपंचायत होती ती बिनविरोध केली, तसा निकाल इथं लागला असं म्हणजे किंवा बहुमत मिळालं असं तुम्हाला वाटतं?
शंभर टक्के बहुमत मिळणार आणि नगराध्यक्ष देणार शंभर टक्के.
कोण आहेत आपले नगराध्यक्ष पदाचे कोण आहेत?
शीतल क्षीरसागर, शीतल अं, सुशील क्षीरसागर, ते पण चांगले कॅन्डिडेट आहेत. त्यांनी पण त्यांचे मिस्टर पण नगरसेवकच होते, आमच्या सोबतच होते. कामाची त्यांची पण गती चांगली आहे. ते अगोदरपासून बीजेपी होते, आता चांगला विकास होणार आहे मोहोळचा, त्यात काय वाद नाही.
कार्यकर्ता आहे मालकांचा. केंद्रात सरकार मोदी मोदी साहेबांचं आहे, राज्यात देवेंद्र फडणवीस आहे, जिल्ह्यात इथं आपले ज जयाभाऊ गोरे आणि रामभाऊ सातपुते आणि आपले राजन मालक यांच्या नेतृत्वाखाली मोहोळ नगर परिषद एक लाख टक्का नगराध्यक्ष तर निवडूनच येणार आहे, पण मोहोळचा विकास हा भारतीय जनता पार्टीच करणार आहे आणि अख्खे बॉडी बॉडी येणार आहे.
तालुक्याचे आमदार जे आले होते, एक वर्ष झालं निवडून आले, पण त्यांचं तसं कुठला काम किंवा त्यांचं विकासाचं काम किंवा उद्घाटनाचे अनेक कामाचं उद्घाटन कुठं काय तुम्हाला?
ते काय नाही, त्यांनी झोपूनच आहे ते, अजून पुढल्या पाच वर्षात झोपूनच राहणार आहे ते. त्यांना उठायला तीन तास लागते ते आणि बसायला दोन तास लागते ते. त्यामुळे त्यांच्याकडे काय मुद्दे राहिले नाही, त्यांच्याकडे काय ही नाही. तालुक्याची लय मोठी शोकांत झाली, चूक झाली की असा आमदार आम्हाला भेटले की फिर अजून कुठे एक रुपया सुद्धा त्यांनी निधी आणलेला नाही.
विरोधकांच्या वल्गना चालू आहेत, अं, याने टीका टिप्पणी चालू आहे, त्यांची अनेक वेगवेगळे मुद्दे असतात त्यांनी मांडत असतात किंवा सोशल मीडियामध्ये त्यांनी तसं बोलत असतात, त्याबद्दल काय सांगाल?
आता आमदार त्यांचा आहे, काय त्यांनी विकासाच्या मुद्द्यावर काय आहे ते बोलायचं आहे. आणि विरोधक आहे इथं मोहोळ शहरामध्ये काय मलिदा गँग आहे, ती फक्त टीकाच करायचं काम करते. त्यांनी विकास कामं काय केलेले नाहीत. एक काम एक रस्ता त्यांचा कुठला टिकलेला नाही.
आपला अजेंडा काय असेल जनतेपुढं?
मोहोळ जे केंद्रातून येणार आहेत प्रत्येक स्कीम असलेल्या, रमाई घरकुल असेल, पंतप्रधान आवास योजना असेल, जे अजून अं, काही महिलांसाठी विधवा असू द्या, काय असू द्या, जे असेल ते ते पुरवल्या जातेले आणि ते असणार आहे. आणि लाडकी बहीण योजना ही घरी घरी प्रत्येक खात्यावर पडते.
लाडक्या बहीण योजनेमध्ये आणखीन काय मानधन अं, वाढावं असं किंवा वाढेल असं तुम्हाला वाटतंय का?
हे मुख्यमंत्री साहेबांनी अजून वाढवणार आहेत की आता आचारसंहिता संपली की ती जाहीरच होणार आहे, पुढे तुम्हाला समजलं. आता मोहोळच्या जनतेला एवढंच आमचं आव्हान आहे की कमळ या चिन्हावर जास्तीत जास्त मतदान करून पूर्ण उमेदवार आणि नगराध्यक्ष चांगल्या लीडनं आणावा, तरच आपल्या विकासाची प्रगती होईल आपल्या मोहोळ शहराची इथे. आणि देवेंद्र भाऊजी आणि पालकमंत्री जयभाऊ गोरे यांच्या हात बळकट करावे आणि मोहोळ तालुक्यात राजन मालकांचे हात बळकट करावे, हीच मोहोळच्या जनतेकडून अपेक्षा आहे. भारतीय जनता पार्टीचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, वीर बसवेश्वरांचा, अहिल्याबाई होळकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
खास शेतकऱ्यांच्या सेवेसाठी समृद्धी ॲग्रोवेट घेऊन येत आहे सर्व्हिस, क्वालिटी आणि सॅटिस्फॅक्शन. आमच्याकडे श्रमात बचत करण्यासाठी समृद्धी सिंगल व डबल पॉवर दूध काढणी यंत्र उपलब्ध. जनावरांच्या पोषक चाऱ्यासाठी समृद्धी कडबाकुट्टी यंत्र, तेही फायदेशीर. घरच्या घरी दळण दळण्यासाठी झिरो टक्के मेंटेनन्स असणारी समृद्धी ॲग्रोवेट पिठाची गिरणी आजच घेऊन जा. त्याचबरोबर सर्व प्रकारचे पंप, चार्जर पंप दुरुस्तीसह उपलब्ध. यासाठी लागणारे सर्व प्रकारचे व्ही बेल्टही उपलब्ध. पी व्ही सी फिटिंग उपलब्ध. समृद्धी रबर मॅटमुळे गायींना खुराचे आजार, उठ बस करण्यास सुलभ किंवा गोचीड व सडांच्या आजारापासून सुटका करते. यामध्ये समृद्धी ॲग्रोवेट प्लस, समृद्धी ॲग्रोवेट इंटरलॉक रबर मॅट उपलब्ध. रोख व बजाज फायनान्स उपलब्ध. डेअरी फार्म इक्विपमेंटमध्ये can, fibre, पाट्या, पाण्याचा जार, जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता Narute complex, Samarth Nagar, Kurul road, Mohol. Mobile number सत्त्याण्णव सहासष्ट ऐंशी अकरा चोवीस, अठ्ठ्याऐंशी तीस सदोतीस एकवीस चौसष्ट.